तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
केरुर येथील श्री मलकारी सिद्धेश्वर व श्री अरण्यसिद्धेश्वर देवांची यात्रा लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न. कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान व कुलदैवत असलेल्या केरुर येथील श्री मलकारी सिद्धेश्वर व श्री अरण्यसिद्धेश्वर देवांची यात्रा लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. यात्रेच्या शेवटच्या दिवशी संपूर्ण भाविक भंडाऱ्यात न्हावून गेले होते. त्यामुळे जिकडे पाहावे तिकडे पिवळा धमक असा जनसागर दिसत होता. भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत एक प्रकारचा जल्लोष व घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यात्रेच्या शेवटच्या दिवशी निवाळकी भाकणूक व दुपारी देवास अभिषेक करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. सकाळी ठीक 8 वाजता श्री मलकारी सिद्धेश्वर व श्री अरण्य सिद्धेश्वर देवांची पालखी उठवण्यात आली. यावेळी देवांच्या मानकऱ्यांसह व यात्रा कमिटीच्या सदस्यांसह सवाद्य मिरवणुकीने जाऊन देवास मानाचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. त्यानंतर भाविकांनी नैवेद्य अर्पण केला. मंदिर परिसरात दाखल झालेल्या भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. दर्शनासाठी आलेल्या भाविकांमुळे सर्व रस्ते भाविक व वाहनांच्या गर्दीमुळे भरून गेले होते. प्रमुख रस्त्यावर सतत वाहतुकीची कोंडी होत होती. 5 दिवस चाललेल्या या यात्रेत विविध शर्यती व स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले होते. या सर्वच स्पर्धा शर्यतीत कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातील अनेक स्पर्धक सहभागी झाले होते. यात्रा काळात अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्याचबरोबर अग्निशामक दल, वैद्यकीय सुविधा, रुग्णवाहिका, पशुवैद्यकीय अधिकारी यांनीही यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. एन न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಈ ಮೂರು ಭಾಗದೊಳಗೆ ಪ್ರಥಮ ಮೊದಲನೇ ಭಾಗದಲ್ಲಿ ಸಮಾಧಾನಕರವಾಗಿ ಮಳೆ ಉಂಟಾಗುತ್ತದೆ. ಎರಡನೇ ಭಾಗದಲ್ಲಿ ಕೆಲ ಭಾಗದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಲ್ಲಿ ಅಲ್ಲಲ್ಲಿ ತೋರುವುದು. ಮೂರನೇ ಭಾಗದಲ್ಲಿ ನಿಜವಾದ ಶಾಂತಿ, ಕೆಲ ಭಾಗದಲ್ಲಿ ಅಶಾಂತಿ ತೋರುವುದು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ.
ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ರಿ, ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ರಿ, ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ರಿ. ಜರ ಆ ಕಡೆ, ಆ ಕಡೆ.
ಜರ ಆ ಕಡೆ ಆರ್ತಲ್ಲ, ಆ ಕಡೆ ಆರ್ತಲ್ಲ ಅದು. ಆ ಕಡೆ ಹೋಗಲ್ಲ, ಆ ಕಡೆ ಹೋಗಲ್ಲ. ಈ ಕ್ಯಾಮರಾದವ್ರು ಎಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ಇಲ್ಲೇ ನೋಡು ನೀವು. ಈ ಕಡೆ ಇಲ್ಲೇ ಆಗ್ತದ. ಜರ ಆ ಕಡೆ ಆರ್ತಲ್ಲ.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.